महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या दोन ते तीन दिवसामध्ये एक मोठी अशी उलथापालथ हे नक्की होऊ शकते. त्याला कारण हे हे मंत्रिमंडळ विस्तार असेल किंवा नवीन मंत्रिपद वाटप असेल, ह्या कारणावरून. आणि एक अजून एक शक्यता आहे ते म्हणजे शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे उरले सुरलेली, त्यामध्ये सुद्धा खिंडार पडणार आहे असं बोललं जातं. आणि आता सध्या चर्चा चालू आहे ते म्हणजे छगन भुजबळ असतील किंवा अनेक जे काही नाराज मंत्री आहेत, तानाजी सावंत सेनेचे, त्यानंतर केसरकर सेनेचे, नंतर छगन भुजबळ राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, असे काही बरेच नाराज नेते आहेत. त्यामुळं खिंडार पडेल की नाही यांना, न पडण्याचे कारण काय आहेत, पडण्याचे कारण काय आहेत, आणि त्यानंतर शरद पवार गटामधील कोण फुटणार आहे, कोण पडणार आहे, कोण जाणार आहे, आणि सविस्तर असं आता हे राजकीय उलथापालथ कशी होईल आपल्याला याविषयीच आज चर्चा करायची आहे. मित्रांनो बघा, या विधानसभेमध्ये ज्यांची अपेक्षा सुद्धा केली नव्हती, अपेक्षाहूनही जास्त त्या विजयावरती विश्वास हा महायुतीलाच नव्हता, कारण महायुतीच्या विश्वासापलीकडे किंवा विचारापलीकडे त्यांना यश मिळालं. आणि यश मिळाल्यानंतर पुढला मुद्दा होता तो म्हणजे मुख्यमंत्री कुठल्या पक्षाचा. त्या पुढला मुद्दा की मंत्रिपद वाटप, आता कुणाला कुठलं मंत्रिपद मिळेल, आणि मंत्रिपदासाठी इच्छुकांची संख्या भरपूर होती आणि सर्वांना मंत्रिपद वाटणं हे शक्य नव्हतं. आता प्रथमतः आपण ह्या मंत्रिपदावरशी एक कटाक्ष टाकूया, बघूया आपण की बघा महाराष्ट्रामध्ये एकूण मंत्री हे त्रेचाळीस असतात, त्यामध्ये आता बेचाळीस आहे, एक शिल्लक आहे. आपल्याला त्या एक शिल्लकवरच बोलायचंय. <coughs> आता हा एक शिल्लकवर आपल्याला पूर्ण आपला व्हिडिओ असणार आहे बघा. आणि यामध्ये भाजपचे एकोणीस मंत्री आहेत, त्यामध्ये सोळा हे कॅबिनेट आहेत आणि तीन राज्यमंत्री आहेत. शिंदे गटाचे अकरा कॅबिनेट आहेत, दोन राज्य आहेत आणि पवार गटांचे आठ कॅबिनेट आणि एक हा राज्य मंत्री आहे. एकूणच वीस नवीन लोकांना या ठिकाणी चान्स मिळाला आहे, म्हणजे नवीन मंत्री म्हणून वीस जणांनी शपथ घेतलेली आहे आणि त्यामध्ये नऊ भाजपचे आहेत, सहा सेनेचे आहेत आणि पाच हे अजित पवार दादांचे आहेत. मग असे एकूणच ही वीस लोक नवीन आलेले आहेत मंत्रिमंडळामध्ये. म्हणजे एक नवीन तरुणांना, नवीन आमदारांना संधी भेटली आहे मंत्री म्हणून, ॲज ए कॅबिनेट किंवा ॲज ए राज्यमंत्री. मग आता या ठिकाणी काही मंत्री डावललेत, आपलं भंडाऱ्याचे भोंडारकर असतील किंवा इकडचे केसरकर असतील, तानाजी सावंत असतील, छगन भुजबळ असतील. पण या ठिकाणी बघा एक अजून मंत्रिपद वाटप ठेवलेलं आहे आणि ही एक मंत्रिपद कुणाला मिळणार? त्यापूर्वी समजून घ्या, छगन भुजबळांना नेमकं डावललं का जातंय, त्यांना राज्यसभेवर पाठवायची तयारी का करत आहेत, याचं जर कारण पाहायचं म्हटलं तर पहिलं कारण आहे छगन भुजबळांची मागच्या काही दिवसामध्ये असलेली भूमिका. कारण छगन भुजबळांनी <coughs> ओबीसीचा समर्थनार्थ मराठ्यांच्या विरोधामध्ये जे आंदोलन उभं केलं होतं हे सुद्धा कारण असू शकतं. कारण काय, आता विधानसभेनंतर लगेच जे आपल्या स्थानिक संस्था आहेत, महानगरपालिका, जिल्हा परिषद वगैरे यांची निवडणूक आहेत आणि जसा लोकसभेला फटका हा बसला होता असा फटका हा ह्या इलेक्शनला नको आहे. असं कुठलंही रिस्क हे तिघही घेऊ शकत नाहीत. आणि जर भुजबळांना तर चेहरा म्हणून एक मंत्री केलं तर अशा वेळेस महाराष्ट्रामधील मराठ्यांना किंवा मराठा समाजाला एक गोष्ट कळून चुकेल की मराठ्याच्या विरोधामध्ये जे लोक होते त्यांना मंत्रिपद मिळालं. त्यामुळं छगन भुजबळांना कुठंतरी बॅक फुटला टाकलेला असेल असं या ठिकाणी म्हणता येईल आपल्याला. आणि हे एक मोठं कारण या ठिकाणी असू शकतं की छगन भुजबळांना या कारणामुळं सध्या मंत्रिपद दिलं नाही. काही करून हे सरकार किंवा ही युती छगन भुजबळांना अंगावर आता घेऊ शकत नाही, ते रिस्क ते घेऊ शकत नाही. पण आता एवढं झालं, यांना मंत्रिपद नाही मिळालं, यांचा अपमान झाला. कारण बरोबर आहे, कारण नवीन नवीन आमदारांना मंत्रिपद मिळालं पण एवढ्या मुरलेल्या राजकारणाला मंत्रिपद मिळालं नाही. पण या ठिकाणी ही गोष्ट आपल्याला लक्षामध्ये घ्यावी लागेल, छगन भुजबळाला मंत्रिपद नाही दिलं तरीही छगन भुजबळ युती सोडून बाहेर जाऊ शकत नाही. हे महत्वाचं पॉइंट आहे. तिथं छगन भुजबळ अडकलेले आहेत पूर्ण. ज्या लोकांना मंत्रिपद मिळालं नाही ते मंत्री कधीच ते लोक भाजपला युतीला सोडून जाऊ शकत नाहीत. याचं कारण काय? कारण ज्या प्रकारे छगन भुजबळांनी बंड पुकारला, अजित पवारासोबत ते इकडे आले, मग त्यावेळेस हे का आले होते लोक सांगा बरं? हे जे आले होते ना इकडे का आले होते, याचं कारण काय आहे? कारण महत्वाचे कारण आहेत की यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप होते. त्या आरोप असल्यामुळे हे लोक तिकडनं इकडे आले. मग ते इकडून तिकडे जाऊ शकत नाहीत, कारण आरोप हे बंद यांनीच केलेत. इकडून ते तिकडे गेले, परत त्या फायली ओपन होऊ शकतात, शक्यता नाकारता येत नाही. म्हणून यांना इथून आता हलता येत नाही. भले ते गोष्टी बोलत बोलतील, ते नाराज असतील, ते काही प्रेस घेतील त्यावरती बोलतील, पण ते यांना सोडून कधीही बाहेर जाऊ शकत नाहीत, कारण हे ट्रॅपमध्ये पूर्णपणे अडकलेले आहेत आणि ते याच्या बाहेर अजिबात जाऊ शकणार नाहीत. हे त्यामध्ये कारण आहे की हे बंड करू शकतील, ते थोडंसं नर्वस राहतील, नाराज राहतील, पण ते यांना सोडून बाहेर जाऊ शकत नाही, कारण परतीचे दोर सगळे कापलेले आहेत आणि यांना परतीचा प्रवास हा सोयीस्कर नाही, यांना प्रति परतीचा प्रवास हा वेदनाकारक असणार आहे, हे यांना हे माहिती आहे. मग आता हे गपचीप आपल्या पदरामध्ये राज्यसभा दिली तर ते टाकून घेतील आणि शांत राहतील. पण आता या ठिकाणी मुद्दा येतो, तो मुद्दा म्हणजे एकूण त्रेचाळीस मंत्रिपद हे आहेत महाराष्ट्रामध्ये, पण यामध्ये आतापर्यंत फक्त बेचाळीस मंत्री हे जाहीर झाले, त्यांनी शपथही घेतलेले आहेत. मग आता एक जी मंत्रिपदाची खुर्ची आहे, मंत्रिपद आहे, ते खाली आहे. मग आता त्या मंत्रिपदाच्या खुर्चीवरून सध्या पूर्ण राजकारण तापलंय. आता उरली सुरली शिवसेना आहे आणि उरलं सुरलं एस पी राष्ट्रवादी गट आहे. आता यामधून उडी कोणी घेऊ शकतं, कोलांटी उडी मारून इकडं कोणी येऊ शकतं? यामध्ये जर नाव घ्यायचं म्हटलं तर एकच नाव डोळ्यासमोर धटकन येतं, ते नाव म्हणजे जयंतराव पाटील. कारण राष्ट्रवादीमध्ये परस्पर रोहित पवार आणि जयंत पाटील यामध्ये शीतयुद्ध जे आहे दिसतंय ते, त्यामध्ये काही कुरबुरी असतात चालू. मग त्यानंतर पाठीमागे पण त्यानंतर ज्यावेळेस सभापतीला विधानसभेच्या शुभेच्छाच्या प्रस्तावाला सुद्धा जयंत पाटील म्हणले होते की योग्य वेळी योग्य निर्णय होईल. आणि काही मधल्या इंटरनल गोष्टी आहेत, काही हालचाली आहेत, यावरून एक गोष्ट समोर येते, ती गोष्ट म्हणजे जयंत पाटील भाजपसोबत जातील की जयंत पाटील हे अजित पवारांसोबत जातील, एवढं फक्त कन्फर्म व्हायचं बाकी आहे. आता अजित पवारांसोबत किंवा ते भाजपसोबत या महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्यावरती काहीतरी निर्णय होईल आणि शेवटी जयंतराव पाटलासाठी ही एक मंत्रिपदाची खुर्ची राखून ठेवली काय, हे जे खुर्ची आहे शिल्लक एक एक मंत्रिपद शिल्लक आहे ते जयंतराव पाटलासाठी ठेवले काय, असा सध्या चर्चा ही चालू आहे. कारण जयंत पाटलांनी आतापर्यंत सकारात्मक बोललेल्या गोष्टी असतील किंवा जयंत पाटील हे राष्ट्रवादीमधून तिकडे जाणार असतील, ह्या पण गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. आणि त्या ते राहिलेलं एक मंत्रिपद तेच सगळी खळबळ घडवू शकतं. अजित पवारांनी शिंदेनी चाळीस चाळीस लोक घेऊन आले. आता ही जी बाकीची लोक आहेत, ठाकरेंचे वीस आमदार असतील, दहा काकाचे असतील, हे सुद्धा पाऊली चलती असं त्यांचे पण आता पाऊली चलती हळूहळू ते इकडं येतील. याची कारणं स्पष्ट आहेत मित्रांनो. कारणं असे आहेत की आता जर हे वेगळ्या सत्तेमध्ये नाहीत, केंद्रामध्ये सत्ता आहे भाजपचीच आहे, राज्यामध्ये भाजप युतीच आहे, मग अशा वेळेस ह्या आमदाराचे जे मतदारसंघातील कामं हे होणारच नाहीत. जर कामं झाले नाहीत तर ह्यांना पुढलं जे आमदारकी आहे ते मिळणारच नाही. हे सगळं चाललंय खुर्ची करता.
आणि याच्या माध्यमातून जे उलथापालथ होणार आहे ते विकास कामाच्या नावासाठी, विकास कामाच्या नावावर हे जे काही उरले सुरले आमदार आहेत ते आमदार महायुतीसोबत हे येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला दिसतील. हे चित्र स्पष्ट आहे, अगदी चित्र स्पष्ट. दिल्लीमध्ये काकांनी जे तिथं घटनाक्रम घडवून ठेवलेला आहे त्याला पण काही विशिष्ट कारण आहेत आणि हे कारण असेच नाही होत. आई कुठे काय करते जशी मालिका होती मराठीमध्ये बघा, असंच काका कुठे काय करतात, काका कुठे काय करतील याचा काही भरोसा नाही. मग काकांनी तेव्हा दिल्लीमध्ये राहून काय काय तिथे केलेत देव जाणे, त्यांनी अजित पवारांना काय सांगितलेत हेही कुणाला माहिती नाही, कारण त्या ठिकाणी कुठलीही चर्चा ही व्हिडिओग्राफी तर झाली नाही, तिथं कुठले चिंतन झालं नाही, दोघांची चर्चा काय होती हे काहीच नाही कळलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या की एक गोष्ट समोर येते की अजितदादा आणि शरद पवार, पवार विथ पवार, पवारासोबत पवार हे चित्र दिसतंय. कारण लोकसभा बघा, विधानसभा बघा, ज्याप्रमाणे अजित पवारांनी डाव टाकलेले आहेत त्या डावाचा मास्टर माइंड हे काकाच होते, या ठिकाणी गोष्ट स्पष्ट सांगता येईल. फक्त विषय कुठला येतो, विषय फक्त एकच, आता जी उलथापालथ होणार आहे महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये, ती उलथापालथ असणार आहे विकासाच्या नावावरती, एवढं मात्र खरं आहे. आणि ज्या लोकांना मंत्रिपद मिळालेत ते लोक भाजप युतीला सोडू शकत नाहीत, कारण ज्या यंत्रणा आहे, ज्या संस्था आहेत ईडी वगैरे, त्यांना भीतीपोटीच हे लोक इकडे आले होते, तर ह्यांनी सोडलं त्या मागं परत ईडी किंवा ह्या संस्था लागतील हे त्यांना भीती आहेच. त्यामुळे हे लोक आता मौत के कुएं में फंस गए, हे चक्रव्यूहात पूर्णपणे अडकलेले आहेत, ते बाहेर पडू शकत नाहीत आणि त्यामुळे तेही मोठ्या मोठ्यानं बोलू शकत नाहीत. ही अशी अवस्था आहे. पण एक हिंदुत्व आणि एक विकासासाठी या दोन तीन गोष्टी पाहितल्या तर भाजपचं धोरण जे आताचं आहे ते योग्य आहे असं या ठिकाणी मला वाटतं पर्सनली. कारण काही गोष्टी मित्रांनो ह्या राजकारणाच्या पलीकडे पाहाव्या लागतात, कारण धर्मासाठी, धर्मरक्षणासाठी कधी काही चुकीचं करा करण्यात आलं ते सुद्धा या ठिकाणी माफ असतं, कारण त्याचा हेतू चांगला असतो. तर हेतू चांगला असेल, एखादी घटना चुकीची असेल, आपण ती सहज हसून सुद्धा मान्य करू शकतो. कारण धर्म रक्षणासाठी, धर्म राखण्यासाठी हे जे करत आहे, जे होत आहे ते अगदी योग्य आहे. बाकी याचं राजकारण व्हायला नको आहे आणि ही युती अशीच अबाधित राहो एवढं त्या ठिकाणी सांगू इच्छितो. तुम्हाला गोष्टी पटल्या असतील चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, वंदे मातरम.